म्हणजे लाईव्ह केलं नव्हतं का? पुढे बाळासाहेब पाटील दादा बोलवा जरा.
ते पत्र परत न्यायची ती तुमच्याच गावातून टाकायची.
विचारा मला काय
रोल का?
विचारा सर.
अभिमन्यू पवार यांचा तुमच्या या योजनेला विरोध आहे का?
येस सर, अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औशाला न्यायचं आणि हे पाणी औशाला न्यायचं, त्यामुळे ते बी जे पीचे असल्यामुळे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाहीत, केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं. आणि हे लोक सिंपल लोक आहेत, साधे लोक आहेत, या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळाली किंवा तांत्रिक मान्यता मिळाली म्हणत राहायचं फक्त. हे कद कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे. दुसरी गोष्ट सर, या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चालले तर निलंग्याला चाललंय. निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढत आहेत. ते जलजागर यात्रा काढतात, सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माखणी धरणातून. माखणीचे दरवाजे कधी उघडले जातात, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माखणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायलंय का नाही, का राहिलंय का नाही. सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडं जलजागर यात्रा आहे आणि आमच्याकडे गोरगरिबाला घागर यात्रा काढावं लागतं गावाकडे. अशी कंडिशन आहे आमची.
आता येणाऱ्या विधानसभेला काय स्टँड आहे तुमचा?
सर, आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय नाही नाही दिला सर, आम्ही तेवीस गावामध्ये ह्या मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना ज्यांना कोणाला उभं राहायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभं आहेत ते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही. थोडक्यात असं समजा की त्यांना जागोजागी आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर, शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावे लागतील.
राणा पाटलांनी आपलं निवेदन स्वीकारलं नाही, नेमकं काय कारण सांगितलं तरी?
त्यांनी सांगितलं की तुम्ही जेवढे अभ्यासू नाहीत, तुम्ही मला शेतकरी वाटत नाहीत आणि तुम्हाला पाण्याची गरज, तुम्ही कोण सांगणार आहे मला पाण्याची गरज काय आहे ते, आम्ही बघून घेऊ आम्ही. म्हणलं सर आम्ही चार तुमच्याकडे चार वर्ष झाले यायला लागलो, मग तुम्ही अरे कोण मला कळतं की आता तुम्ही मला शिकवणार का, तुमच्याकडे अजेंडा आहे का, हे आहे ते आहे का, ते ते कॉर्पोरेट आहेत ॲक्च्युली, ते कॉर्पोरेट अँगलला चाललेत. तुमच्याकडे हे आहे का, तुमच्या अंगात तुम्ही इस्त्री कसं केलं, म्हणलं सर इस्त्री केलं ना, म्हणलं असं काय विषय आहे, शेतकरी कोण म्हणलं हां शेतकरी नाही, आम्ही उलटं सुटापुटामध्ये मोर्चा काढू की शेतकऱ्याची पोरं, आम्हाला बी कमी समजू नका ना, असं काय विषय आहे. आता एक चला आमचं एक आंदोलन आपण असं बी करू, आपण सुटुपुटं लिहून आंदोलनाला येऊ, आपलं बी हटके आंदोलन सुटुपुटं करून येऊ सर. आणि शेत
हे पत पत्राचं आंदोलन करताय, पत्र पाठवायचं.
सर हे सर्वात मोठा सर आत्ताच्या घडीला धाराशिव या या तेवीस गावातनं सर जवळजवळ दहा हजार पत्र शेत मायबाप शेतकऱ्यांनी लिहिलेले आहेत.
हम्म.
त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याच जणांनी पत्र लिहिलेत. ते सांगतात की एवढं मोठी योजना की या पत्राची दखल घेणं सर दहा हजार पत्र म्हणजे मोठी घटना आहे सर. दहा हजार पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना आहे घटना आहे. दहा हजार पत्र आज जिल्ह्यातून चाललेत. पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाहीत अजूनही.
मर्जी राखली चालली का वाटतं?
हां, त्यांची त्यांची मर्जी राखली चालेल, बस पुढचं काय विषय. त्यांनी काही करून पेंडिंग पडा, हा विषय पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की अं, प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा. आणि हे शेतकरी दादा आमचे करायला खलास, वेळ नेली की एकदा हा महिना टळला सर, पुढचं पाच वर्ष इकडं कुणीही बघत नाही.
आमदार चौगुलेची काय भूमिका आहे?
आ, आमदार चौगुले साहेबांना आम्ही भेटलो, त्यांना फोनवरती बोललो आम्ही. त्या- त्यांच्या मतदारसंघातले पण दोन तीन गाव त्याच्यामध्ये आहेत. त्यांना सांगितलं आम्ही सर महत्त्वाचा विषय आहे तर आम्हाला सहकार्य करू, एवढा फक्त विषय, ह्याच्या पुढे त्यांचंही काही नाही.